चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आज थोडा उशिरा व्हिडिओ शूट करायला मी सुरुवात केली. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा, म्हणजे सव्वा सहा होत आहेत. आणि सकाळी खूप दमल्यासारखं झालं होतं, त्याच्यामुळे सकाळी व्हिडिओ शूट केलाच नाही. आणि दोन दिवस खूप कामं असल्यामुळे व्हिडिओ शूट करता आला नाही. त्याच्यामुळं आज आहे सोमवार, श्रावणातला दुसरा सोमवार. तर स्वयंपाक पण करायचा आहे, उपास सोडायचा, दिवसभर उपास होता. संध्याकाळी हे करायचं आहे, उपास सोडायचा आहे आणि त्याचा सगळा स्वयंपाक पण करायचा आहे. आणि स्वामींची आता पोथी वाचून घेणार. सगळ्या संध्याकाळची झाडू फरशी झालेली आहे. आता पोथी वाचणार स्वामी समर्थांची, आरती करणार. दिवाबत्ती तर माझी करून झाली. आता पोथी वाचून मग संध्याकाळी काय स्वयंपाक करणार हे पण तुमच्याबरोबर शेअर करणार. चला. आणि आता अथर्व गेलाय संध्याकाळी क्लासला, त्याचा संध्याकाळी सहा वाजता क्लास असतो, तो क्लासला गेला. आता ओमचा अभ्यास घेणार आहे थोडा, सगळं आवरून घेणार, काय काय करणार आहे हे सगळं शेअर करणार तुमच्याबरोबर. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवा तुमच्यापाशी. हे बघा, आता ही स्वामी समर्थ चरित्र सारामृताची पोथी मी वाचायला घेते. ही वाचल्यानंतर पुढे काय काय करणार तुमच्याबरोबर सगळं शेअर करते. चला. कालच माझं स्वामी समर्थांचं एकाहत्तरावं पारायण चालू झालं. त्याचा आज दुसरा अध्याय, म्हणजे प काल तीन अध्याय, प्रत्येक दिवशी तीन अध्याय, असं सात दिवसाचं पारायण असतं. तर कालच माझं एकाहत्तरावं पारायण चालू झालं. आता ती पोथी वाचून घेते. चला. शायन महा अध्याय चौथा, चतुर्थ चतुर्थोध्याय. श्री गणेशायन महामुखी कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडोपचारे पूजावे, स्वामीचरण भक्तिदे नलगे करणे तीर्थाटन, योगाभ्यास होम हवन, सांडोनी अवघा क्षीण नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायीचे अंती अक्कलकोटी आले यती, नृपराया दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळाप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव. हे तयांचे सुकृतपूर्व नित्यसेवा घडे त्याते. जे केवळ वैकुंठवासी अष्टसिद्धी ज्यांच्या दासी, नवनिधी तत्पर सेवेसी ते धरती मानवरूप.
चोळाप्पा केवळ निर्धन, परी स्वामी कृपा होता पूर्ण. लक्ष्मी होऊन या आपण सहज आली तया घरी. कैसी आहे स्वा तयाची भक्ती नित्य पाहती परीक्षा यती. नाना प्रकारे त्रास देती परितो न कधी कंटाळे. चोळाप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता. सदोदित तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी नाना खेळ खेळती विचित्र लीला दाखवती. बघा आता माझे तीन अध्याय वाचून झाले. आता आपण स्वामींना प्रार्थना करूया, तारक मंत्र म्हणूया. निशंक हो निर्भय होई मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हिमाय. आज्ञे विणा काळ नाने त्याला, परलोकीही ना भीती तयाला. उगाच भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होसी जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतार्थ. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया कदा स्वामी घेती हाती. इति श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. शुभं भवतु. हरिहरार्पणमस्तु. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेय गुरु तुम्हीच ना. वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. अनुसुयात्री सुकुमारा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अनुसुयात्री सुकुमारा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज सच्चिदानंद परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अशा प्रकारे मी संध्याकाळी दिवाबत्ती करते. दिवाबत्ती साधारणतः स्वामींच्या आरतीची वेळ आणि प्रार्थनेची वेळ संध्याकाळी साडेसहाची आहे. त्याच्या आत दिवाबत्ती, झाडू, फरशी फरशी लादी करून मग मी स्वामींचं सगळं म्हणत असते. आणि हे स्वामींनी केले, आपण जी सेवा करतो ही बोलून दाखवू नये, पण आपण तुम्ही माझीच फॅमिली आहात म्हणून मी तुम्हाला सगळं बोलून दाखवते आणि सांगते, शेअर करते तुमच्याबरोबर की आज मी स्वामींचे काल मी एकाहत्तरावर पारायण चालू केलं. आज काल तीन अध्याय वाचले, पहिले तीन, आज चार पाच सहा असं दुसरे अध्याय मी वाचले तीन. आणि हे बघा सगळं स्वामींचं संध्याकाळी हे करत असते. आणि हे सगळं झालं की मग मी चहा घेते आणि संध्याकाळी स्वच्छ आंघोळ करून, म्हणजे दिवसातून दोनदा आंघोळ होते, संध्याकाळी आंघोळ करून सुचिरभूतपणे सगळं स्वामींचं हे रोज म्हणत असते, कारण मला त्यांचाच आधार आहे आणि मला खूप अनुभव आलेले आहेत आणि आपल्याला खरंच या स्वामी समर्थांचाच आधार आहे. माझा तरी या गोष्टीवर खूप विश्वास आहे, त्याच्यामुळे मी माझी रोजची सेवा याच्यामध्ये कधीच खंडणा पडू देत नाही. अगदी आजारी वगैरे असेल तर गोष्ट वेगळी आहे आणि महिन्याच्या अडचणीची गोष्ट वेगळी आहे, पण इतर वेळेस मी खंडणा पडू देत नाही. आणि तुम्ही पण सेवा करून बघा, खूप छान प्रचिती आहे आणि त्यांचा आधार वाटतो खरंच आपल्याला. त्याच्यामुळे ही आजची माझी सेवा स्वामींची झालेली आहे. आणि आता चहा ठेवते आणि चहा घ्यायला तुम्ही पण या सगळेजण. हे बघा, आणि हा आमचा ओम आता बसलेला आहे. आज त्याची युनिट टेस्टचे मार्क कळलेत. काय रे ओम, किती मार्क पडले तुला? खूप छान छान मार्क पडलेत आणि मी त्याच्याकडनं खूप अभ्यास करून घेतला होता घरी आणि त्याला खरं अजिबात बरं नव्हतं, पण त्यांनी केलं छान.
मराठी
आता त्याला छान छान मार्क पडलेत. किती मार्क पडले बेटा?
मराठीत वीस मार्काचा वीस मार्काचे पेपर होते.
हम्म.
मराठीत नाईन्टीन आहेत, हिंदीमध्ये सिक्स्टीन अँड हाफ वीसपैकी, आणि मॅथ्समध्ये सेवन्टीन.
हम्म. हम्म.
इंग्लिशचे उद्या दाखवणार आहे.
ई व्ही एसमध्ये
E V S one one बारा मार्काचा होता, मग त्याच्यात सेवन सेवन आणि ई व्ही एस टूमध्ये आठ मार्काचा होता, त्याच्यात सिक्स आहे.
हां टेन आहे ना त्याच्यामध्ये, सेवन आहे का? बरं, अरे वा. हे बघा, आता युनिट टेस्टचे मार्क आज दाखवले. आता त्यांचा ओपन हाऊस काहीतरी सेवन्टीन्थ ऑफ ऑगस्टला आहे, त्या दिवशी मी जाईन. त्या दिवशी पण यांचे सगळे मार्क वगैरे दाखवतात आणि छान मार्क पडले ओमकारला त्या मानाने.
एक सेकंद नाही.
हे बघा, त्यावेळेत त्याला खरं खूप ताप होता आणि त्रास होत होता, पण मार्क चांगले पडले त्याला. है ना ओमकार?
हो,
हां, गुड इव्हिनिंग कर सगळ्यांना.
Good evening.
Motor लावली आहे पाण्याची, टाकीत पाणी आज संपलंय, त्याच्यामुळं तुम्हाला तो आवाज येत असेल मोटरचा. आणि आता लावते कुकर. कुकर लावून झाला की मग मला बरंचसं काम होतं, पोळ्या तर करून ठेवलेल्या आहेत. आता कुकर लावून घेते, कारण उपास आहे दिवसभर, लवकर भूक लागते. मग रात्री काय स्वयंपाक करणार आहे ते पण शेअर करते तुमच्यासोबत. चला, आता उपास सोडायचा म्हटल्यानंतर मी आता लावून घेतला कुकर. कुकरमध्ये तुरीची डाळ आणि तांदूळ. आता तुम्ही कोणता तांदूळ वापरता असं मला बरेच जणांनी विचारलं होतं, तर मी जिरा तुकडा नावाचा तांदूळ वापरते. आणि समजा पुलाव बिर्याणी वगैरे जर करायची झाली तर मी स्टीम राईस नावाचा तांदूळ आणते. तुम्ही पण वापरून बघा, एक्सेलंट आहे. आणि काय होतं, तो वाफल्यावरती म्हणजे पटकन वाफवला जातो आणि वाफवला गेल्यानंतर असा हॉटेलसारखा बिर्याणी राईस त्याचा तयार होतो. तुम्ही नक्की वापरून बघा. स्टीम राईस तांदूळ मिळतो, तो खूप छान होतो. तो खास बिर्याणीसाठी आणि पुलावसाठी आहे, तो वापरते. आणि समजा खूप घरात कोणाला आजारी असेल वगैरे तर असे दोन तीन प्रकारचे तांदूळ आणून ठेवते. रोजचा रेग्युलर तर जिरा तुकडा असतो, नंतर पुलाव किंवा कोणी येणार असेल तर तो एखाद दोन किलो मी स्टीम राईस आणून ठेवते आणि एखाद दोन किलो इंद्रायणी आपला बासमती असतो, मऊ होतो, तो आणून ठेवते. कारण काय आता वरच्यावर आमच्याकडे सध्या चालूच होतं आजारपण, त्याच्यामुळं हा तांदूळ वापरते मी. तुम्ही कुठला वापरता तुम्ही पण मला कमेंट करून कळवा.
दिवाबत्ती पूजा सगळं झालं. आता वाजलेत बघा संध्याकाळचे सव्वा सात. आणि उदबत्ती जर मी वापरते ती प्रभुमिलन नावाची उदबत्ती वापरते आणि मीरा धूप वापरते. मीरा धूप हा एकदा लावलं म्हणजे तुम्हाला जर त्या धुराची ॲलर्जी वगैरे काही येत नाही. मला तरी पर्सनली तसा काहीही अनुभव आलेला नाही आहे. तर मीरा धूप आणि प्रभुमिलन नावाची उदबत्ती मी वापरते. तुम्हाला दाखवते कसा असतो ते. हे बघा, ही प्रभुमिलन उदबत्ती. नंतर हे मनोहरचं केशर चंदनयुक्त अष्टगंध मी वापरते, कारण याचा फोटोला वगैरे कुठल्याच प्रकारचा डाग पडत नाही. नंतर हा मीरा धूप आहे. हा धूप एकदा लावल्यानंतर चार तास चालतो, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही. आणि आता संध्याकाळी जर डास माशा वगैरे असतात, अंगणामध्ये डास वगैरे होतात, तर बेस्ट आहे. तर मीरा नावाचा धूप मी वापरते. एकदा लावला की म्हणजे मी जर आता तुम्हाला सव्वा सातला जर तो धूप लावला ना तर तो सव्वा दहा अकरा वाजेपर्यंत चालतो. तर मीरा नावाचा धूप मी वापरते. आता आपण तो धूप ला मी तुम्हाला दाखवते कसा धूप येते. हे बघा, एवढी जाड कांडी आहे या धुपाची. आणि हा जो धूप आहे ना हा गॅसवर पेटवायचा, असा साधा दिव्यावर किंवा काडेपेटीने पेटत नाही. म्हणजे गॅसवर असा छान त्याला पेटवून घ्यायचा आणि मग तो लावायचा. एकदा लावला की चार तास चालतो. बेस्ट धूप आहे, मीरा नावाचा धूप आहे. तुम्ही पण नक्की वापरून बघा. आता आपण धूप लावून घेऊया. तो धूप आहे ना हा गॅसवर असा पेटवून घ्यायचा, मस्त दोन तीन मिनिटं ठेवायचा, म्हणजे तो खूप छान पेटला जातो आणि त्याचा वास पण इतका सुंदर आहे, त्याच्यामुळे काही या धुराचा वगैरे त्रास व्हायची काही प्रश्नच नाही. खूप छान आहे. छान पेटवून घेऊ हा धूप इथे. हे बघा, अशा पद्धतीने पेटवून घ्यायचा हा धूप. हे बघा, दिसला? व्यवस्थित पेटवला की त्याचा धूर पण खूप छान होतो. हे बघा, आता हा धूप आपण अंगणात लावूया. चला, एक धूप इथे लावते मी दाराजवळ, म्हणजे जेणेकरून तो जो धूर आहे ना आतमध्ये जातो घरामध्ये थोडा. आणि एक लावते इकडे दुकानाजवळ, याचा धूर जातो दुकानात, त्याच्यामुळे. हे बघा. चला, आता मला मी स्वामींचे व्हिडिओ तुमच्याबरोबर काय काय शेअर केले, पूजा कशी करायची वगैरे. तर मला अशा दोन तीन कमेंट होत्या की स्वामींचं आम्ही मूर्ती आणलेली आहे तर त्याची प्राणप्रतिष्ठा कशी करतात म्हणून. तर मा म्हणजे मला काही एवढं शास्त्रोक्त पद्धतीने माहिती नाही, पण जी योग्य माहिती मला गुरुजींनी सांगितली ती तुमच्याबरोबर शेअर करते. तर जेव्हा तुम्ही स्वामींची मूर्ती अक्कलकोटवरून घेता किंवा कुठूनही आणता तर कुठल्याही स्वामींच्या मठामध्ये जाऊन त्यांच्या पायाला ती मूर्ती लावायची आणि मग घरी आणायची, म्हणजे ती सुचिरभूत होते. आणि घरी आणल्यानंतर जेव्हा आपण ती मूर्ती घरी आणतो तेव्हा मग गुरुजींना तुम्ही बोलवा किंवा गुरुजींना नसेल तुम्हाला बोलवायचं तर तुम्ही घरच्या घरी पण त्याचा अभिषेक करू शकता. तर तो कसा करायचा, तर पहिल्यांदी स्वामी समर्थांची मूर्ती जेव्हा आपण घरी आणतो तेव्हा सकाळी दहा ते साडेदहाच्या मध्ये म्हणजे दुपारच्या आत बारा वाजेच्या आत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची. त्या मूर्तीला अभिषेक करताना आपण स्वतः आंघोळ वगैरे स्वच्छ करून मग त्याला दूध पाण्याने पहिल्यांदा अभिषेक करायचा. अभिषेक कसा करायचा, तर तुम्हाला पुरुष सूक्त चातुर्मासाच्या पुरुष पुस्तकामध्ये दिलेले पुरुष सूक्त म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता, नाहीतर साधा अकरा वेळा तारक मंत्र म्हणून अभिषेक केला तरी सुद्धा चालतं. आणि अभिषेक केल्यानंतर दूध पाण्याने तुम्ही अभिषेक केला की त्याच्यानंतर हळद असते आपली, हळदीने पूर्ण त्या मूर्तीला छान आंघोळ घालायची, त्या हळदीने त्या मूर्तीला छान लेपन करायचं, हळद आणि चंदन, हळद चंदन आणि लेपन करून ती मूर्ती स्वच्छ धुवायची, छान तिला आंघोळ घालायची आणि मग नंतर ती मूर्ती तुम्ही हळद कुंकू, हिना अत्तर स्वामी समर्थांना खूप आवडीचं आहे, तर हिना अत्तर जे आहे ते हिना अत्तर तुम्ही त्यांच्या तळपायाला असं पावलं असतात बघा स्वामींच्या मूर्तीमध्ये, अंगाला असं थोडं थोडं त्यांच्या अत्तर लावायचं, हिना नावाचं अत्तर स्वामींना आवडीचं आहे तर ते अत्तर लावायचं आणि छान गंध लावून ती मूर्ती तुम्ही देव्हाऱ्यामध्ये ठेवायची. आणि मग त्या देव्हाऱ्यामध्ये ठेवल्यानंतर मग तुम्ही सुरुवातीला तिला एक छोटासा गजरा म्हणा किंवा हार म्हणा आणू शकता. घरातली मूर्ती साधारणतः सहा ते सात इंचाच्या वरती बसवू नये असं मला सांगितलं होतं अक्कलकोटच्या गुरुजींनी, त्याच्यामुळे त्या अंदाजाने तुम्ही मूर्ती घेऊ शकता. आता मग रोजची पूजा कशी करायची, तर रोजची पूजा पण अभिषेक करूनच केली तरी चालते. तुम्हाला रोज अभिषेक करायला जर जमत नसेल तर तुम्ही पूजा साधी रोज पूजेबरोबर स्वामींना आंघोळ घालून गंधफूल वाहून अक्षदा वाहून हे केलं पूजा तरी चालते. पण अत्तर हे अतिशय म्हणजे त्यांना आवडीचं आहे म्हणून आपण ते जर आपल्याला एवढी प्रचिती देतात किंवा त्यांचाच आपल्याला एवढा आधार आहे तर त्यांच्या आवडीचं आपण त्यांना का नको हे करायला, म्हणून तर ते अत्तरसुद्धा तुम्ही त्यांच्या पायाला असं हातांना पाठीला असं मूर्तीच्या पूर्ण अंगाला अत्तर थोडं थोडंसं लावायला काही हरकत नाही. छान सुवास येतो मंदिर याच्या देव्हाऱ्यामध्ये. आता हे स्वामी चरित्र सारामृताचं जे पुस्तक आहे याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तर पारायण कशी करायची, आता मी माझं तर अखंड पारायण आहे, तुम्ही पण करू शकता. आपण आपल्यासाठी खूप वेळ देतो, मग आपण साधारणतः पूजेला मोजून पंधरा ते वीस मिनिटं लागतात. पोथी पोथीचे अध्याय दोन दोन तीन तीन वाचायला रोजचे, काही फार जास्त वेळ लागत नाही. तर त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की उत्तम फलप्राप्ती करता श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या पोथीचं पारायण कसं करायचं, तर उत्तम दिन पाहून म्हणजे साधारणतः गुरुवार पाहून तुम्ही पोथीचं पारायण सुरू करू शकता. श्री स्वामी समर्थ भक्ती स्वामी समर्थांच्या भक्तीला सेवेला काळावेळाचे बंधन हे काही नाहीये, परंतु पारायणासाठी शक्यतो सोमवार, गुरुवार आणि पर्वणी काळ हा उत्तम आहे असं त्यांनी सांगितलंय. दशमी, एकादशी, द्वादशी या दिवशी म्हणजे या तीन दिवसांमध्ये पण तुम्ही पोथीचं म्हणजे ही पूर्ण जी पोथी आहे ही पूर्ण पोथी वाचून त्याचं पारायण तुम्ही करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी एका बैठकीतच पोथीचं वाचन करणं म्हणजे ज्यांना शक्य आहे ते करू शकतात. याप्रमाणे आपली श्रद्धा भक्ती तसंच इच्छेनुसार स्वामीचरित्र सारामृत पोथीची तीन, सात, अकरा किंवा एकवीस अशी पारायणं करायची असतात. साधारणतः आपली जर काही फलप्राप्ती हवी असेल किंवा काही इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर तीन पारायणं करा, सात पारायणं करा, अकरा करा किंवा एकवीस करा. म्हणजे असा आकडा घ्यायचा, शक्यतो सम आकडा घ्यायचा नाही, विषम आकड्यामध्ये पारायणं करायची असतात. सकाळी स्नानानंतर आंघोळ झाल्यानंतर नित्यदेवाची पूजा करून भोजनापूर्वी पारायण करायचं. त्यासाठी वेळ निश्चित केल्यास उत्तम. म्हणजे एकाच वेळ, शक्यतो संध्याकाळची तुमची वेळ असेल ना तर तुम्ही संध्याकाळी आंघोळ करून सुद्धा पारायण करू शकता. सकाळची वेळ असेल तर सकाळी सुद्धा आंघोळ करून पारायण करू शकता. आणि त्याच्यानंतर आपण छान कपडे स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे, आपल्या कपाळी गंध लावून छान पारायण करायला आपण बसू शकतो. नित्य पू देवाची पूजा करायची, कुलदेवता, इष्टदेवता व गुरुदेव यांचं स्वामींचं स्मरण करायचं, वडीलधाऱ्यांना नमस्कार करायचा आणि पारायणाला सुरुवात करायची असते. आणि उजव्या हातावर, मी त्या दिवशी तुम्हाला अभिषेक करताना सांगितलं की उजव्या हातावरती तळ हातावर पाणी घेऊन आपलं नाव, तिथी, दिना, आपला जन्म वेळ सॉरी जन्मदिन, तिथी आपली, आपलं गोत्र असं सगळं सांगून आपण आपल्या मनाची काही इच्छा आहे, मनोकामना पूर्ण होण्यासाठी संकल्प पण आपल्याला करता येतो. आणि मग स्वामी समर्थांची प्रार्थना करून ते पाणी आपण तामणामध्ये सोडू शकतो. आता पूजा कशी मांडायची स्वामी समर्थांच्या पारायणाची, तर एखादा चौरंग घ्यायचा, त्या चौरंगावरती छान कोरं छान वस्त्र अंथरून श्री स्वामींची तसबीर तुमच्याकडे असेल तर ती, नाही तर मग मूर्ती असं आणायचं आणि त्याच्या भोवती छान रांगोळी काढायची. रांगोळी जर तिथे काढणं शक्य नसेल तर मोत्याच्या पण सुंदर सुंदर रांगोळ्या मिळतात, त्या पण तुम्ही त्याच्या भोवती मांडू शकतात. मग त्या फोटोला किंवा मूर्तीला गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य असं सगळं पंचोपचाराने पूजा करायची आणि गंधाक्षदा लावून पोथीची सुद्धा पूजा करायची. या पोथीला सुद्धा सुरुवातीला गंधाक्षदा लावायच्या आणि मग पोथीची आपण सुरुवात करायची. मग त्यांच्या समोर बसून त्या पोथीला वंदन करायचा. तसेच अध्यायांचा अर्थ, आता ही जी पोथी आहे याच्या पहिल्यामध्ये त्या अध्यायांचा पूर्ण अर्थ दिलेला आहे, तो अर्थ वाचायचा आणि मग पोथी आपण अध्याय वाचायचा, म्हणजे आपल्यालाही कळतं की याच्यात नेमकं काय झालेलं आहे. आणि वाचन चालू असताना तुपाचा किंवा अखंड तेलाचा दिवा स्वामींच्या फोटो पुढे लावायचा आणि नंतर नैवेद्य दाखवायचा. मग नैवेद्याला काय दाखवायचं, आता रोज तुम्ही रोज तर वेगवेगळं गोड आणि ते काही करणं शक्य होत नाही, मग तुम्ही केळी म्हणा, दूध साखर म्हणा, साखर फुटाणे म्हणा, पण जेव्हा तुमचं पारायण पूर्ण होईल तेव्हा तुम्ही गोड भात, शिरा असा पूर्ण ताटाचा नैवेद्य आपण जे काही जेवायला करतो, पण गोड त्याच्यामध्ये खीर किंवा गोड भात स्वामींना आवडतो, बेसनाचे लाडू आवडीचे आहेत, तर याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. आता पोथीच्या पारायणाची सांगता म्हणजे समाप्ती जेव्हा झाली असेल तेव्हा एखाद्या दाम्पत्याला म्हणजे मेहूण तुम्ही जेवायला घालून त्याला यथाशक्ती तुमच्याकडनं जे काय होईल ते वस्त्र म्हणा किंवा दक्षिणा देऊन त्याचा सन्मान करून त्यांना संतुष्ट करायचं, म्हणजे आपली पोथी कारणीक लागली असं समजता येतं. ज्या दिवशी पारायणाची सांगता होईल त्या दिवशी संध्याकाळच्या जवळपासच्या स्वामी मठात जाऊन स्वामी समर्थांचं दर्शन घेतलेलं उत्तम. पारायण काळामध्ये काय काय नियम पाळायचे, तर सदाचार पाळायचा, ब्रह्मचर्य पाळायचं, एकभुक्त शक्यतो आता बऱ्याच लोकांना गोळ्या असतात किंवा काही औषधं असतात, त्याच्यामुळे एकभुक्त राहणं शक्य होत नाही, तर दोन्ही वेळेस तुम्ही जेवण केलेलं चालतं. ब्रह्मचर्य पाळायचं, वादविवाद, भांडणं, तंटे ह्या गोष्टी टाळायच्या आणि श्री स्वामींचं नामस्मरण करायचं. तसंच त्यांच्या चरित्रकथांचा आशय लक्षात घेऊन त्यावर मनन आणि आत्मपरीक्षण करावं. श्री नाम स्वामींचा नामजप काय करायचा, तर स्वामींची जी माळ आहे, जपाची माळ, त्याच्यावर तुम्ही याचा जप करू शकता. मग श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा त्यांचा एकशे आठ वेळा तुम्ही जप करू शकता. ह्या पोथीमध्ये बघा चित्र दिलेलं आहे आणि प्रत्येक तुम्हाला सांगते, आता हा जो पहिला अध्याय मी समजा बघितला, आता इथे पहिल्या हातून अध्यायाला हे चित्रासहित दिलेलं आहे आणि इथे प्रत्येकाचं अध्यायाचं हे दिलेलं आहे, फलप्राप्ती दिलेली आहे. पहिला अध्याय वाचला तर काय होतं, दुसरा अध्याय वाचला तर काय होतं, आणि याच्या याच्यात दिलेलं आहे की श्री स्वामी समर्थ हे पूर्ण दत्तावतारी परब्रह्मरूप आहेत. तर श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीच्या पारायणाने आपल्या मनातील सर्व इच्छा आणि संकल्प पूर्ण होतात, त्यासोबत पुढील इष्ट गोष्टींची आपल्या प्रारब्धानुसार प्राप्ती होईल, हे असं त्यांनी क्लिअर केलेलं आहे. आता त्यांनी काय काय होण्यासाठी काय काय पारायण आणि किती करायची हे पण याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. हे बघा, त्याच्यात दिलेलं आहे त्यांनी, तुमचा जर काही आजार असेल, शरीराला काही व्याधी असेल तर सात पारायणं जर तुम्ही याची केली कंटिन्यू तर तुम्हाला त्याच्यामध्ये थोडीशी हे मिळू शकते, काय म्हणतात त्याला, बरं वाटू शकतं तुम्हाला, त्याच्यातून थोडी मुक्तता मिळू शकते त्या आजारातून. विद्या अभ्यासात शाळेच्या याच्यात प्रगती व्हायची असेल तर सात पारायणं, विवाह जमत नसेल तर सात पारायणं, नंतर विवाह जमून निर्विघ्नपणे जर पार पाडायचा असेल तर एका दिवसात एक पारायण त्यांनी असं इथे दिलेलं आहे. नोकरी मिळणं किंवा व्यवसायामध्ये काही यश येत नसेल तेव्हा पण इथे सात पारायणं करायची असं दिलेलं आहे. स्थावर मालमत्तेची अडकलेली किंवा महत्त्वाची कामं जर तुमची होत नसतील तर सात पारायण करायची. पाठ हा श्रद्धापूर्वक करायचा. आता स्वामींना उगीच दांभिकपणा म्हणजे इतर लोकांमध्ये मिरवायचं की मी स्वामी भक्त आहे, मी आज एवढे पारायण केले, मी आज तेवढे केले, हे असं त्यांना त्यांच्या नियमामध्ये बसत नाही. तर आपली जी काही आहे इच्छा किंवा आपण जे काही करतो ते आपण मनातच ठेवायचं, त्याचा जास्त बोभाटा करायचा नाही.
आणि संकल्प जेव्हा तुम्ही करता तेव्हा वरील गोष्टींचा उल्लेख करायचा. आता तुम्हाला काय हवं आहे, कशासाठी तुम्ही पोथी वाचणार, कशासाठी तुम्ही सात पारायण करणार याचा उल्लेख तुम्ही करायचा आणि मगच याला सुरुवात करायची. आज मी बऱ्याच वर्षापासून स्वामींची सेवेकरी आहे, त्याची मला फलप्राप्ती मिळाली, मला त्याची छान अनुभूती आली, म्हणून ह्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्या. काही जणांनी मला विचारलं होतं की स्वामी सेवा कशी करायची, मूर्ती कशी स्थापन करायची, मूर्तीला अभिषेक कसा करायचा. अभिषेकाचा तर व्हिडिओ मी तुम्हाला त्या दिवशी दाखवलेलाच आहे. संस्कृतमध्ये काही श्लोक आहेत, काही संस्कृतमध्ये काही मोठे मोठे श्लोक असतात, तर ते संस्कृत माझं पण एवढं परखड नाही आहे. मग उगाच चुका होण्यापेक्षा आपल्याला जे सो सोप्या पद्धतीने वाटेल ते आपण करायचं असतं. प्राकृत भाषेत, प्राकृत म्हणजे मराठी भाषेत आपण केलं तरीसुद्धा चालतं. उगीच चुका होण्यापेक्षा ते न केलेलं बरं. आपल्या आपल्या भाषेमध्ये, मराठी भाषेत जर आपण केलं तर ते उत्तम. असं म्हणजे माझा तरी असं काही हे आहे की नको, चूक न करताना चुका व्हायला नको. आणि संस्कृत नाही ना, माझंसुद्धा संस्कृत एवढं पक्कं नाही आहे, त्याच्यामुळे मी शक्यतो संस्कृतमध्ये काहीही म्हणजे श्लोक म्हणा अवघड असतात शब्द, त्याच्यामुळे ते वाचत नाही. मग आपली मराठी भाषेतच मी पण पोथी वाचते आणि समजतं पण आपल्याला आणि आपल्याला समाधान पण मिळतं उगीच चुकीचं वाचण्यापेक्षा. त्याच्यामुळे अशा पद्धतीने ही स्वामींची सेवा मी करते. तुम्ही पण करून बघा, या पद्धतीने निश्चित फलप्राप्ती आहे. आणि कुठलीही गोष्ट श्रद्धेने केली तर त्याचं निश्चित फळ आपल्याला मिळत असतं. आणि स्वामींची सेवा करताना कुठलाही हा जो प्रसंग आहे किंवा कुठला आजार आहे, निदान आपण त्यांची सेवा केल्यानंतर हाताचं जे दुखणं आहे ते निदान तळ हातावरती निभावतं, एवढं माझी अगदी निश्चित श्रद्धा आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने स्वामींची सेवा करून बघा. आता उपास सोडायचा आहे. उपास सोडताना मी तुम्हाला म्हटलं की आज साधी आमटी करणार आहे, याची आंबट गोड आमटी आणि भात केलेला आहे, पोळ्या पण आहेत आणि ठेचा आहे. बाकी काही मी आज एवढं जास्त करणार नाही आहे, कारण आज माझी पण तब्येत जरा बरी नाही, त्याच्यामुळं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयाबरोबर नवीन व्हिडिओमध्ये उद्याला. तोपर्यंत बाय बाय.
बाय.